नागपूर येथील दीक्षाभूमीचे शिल्पकार माजी राज्यपाल रा. सू. उपाख्य दादासाहेब गवई यांचे अमरावती विद्यापीठ परिसराजवळील स्मारकाचे काम युद्धपातळीवर पूर्ण करण्यात आले आहे. दादासाहेबांचा पुतळा, संग्रहालय आणि सभागृहाचे काम पूर्णत्वास आले असून हे भव्य स्मारक उद्घाटनासाठी सज्ज झाले आहे. याकडे जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी गेल्या एक महिन्यापासून लक्ष देऊन होते. दिवंगत दादासाहेब गवई यांच्या स्मारकाचे उद्घाटन आगामी तीस ऑक्टोबर रोजी होणार आहे. उद्घाटनाच्या जय्यत तयारीला आता जिल्हा प्रशासन लागले आहे. उद्घाटनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे हा कार्यक्रम भव्य दिव्य होणार आहे. स्मारक ठिकाणी वीज, पाणी आणि स्वच्छतेची कामे प्राधान्याने करण्यात आली आहेत. या बाबींचा सातत्याने पाठपुरावा करण्यात येत आहे. वीज वितरण सुरळीत सुरू राहावी, या पाण्याचा पुरवठा व्यवस्थित राहावा, तसेच स्वच्छतेसाठी मनुष्यबळ नेण्याच्या सूचना जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी केले आहे. दादासाहेब गवई यांचा जीवनपट येथे येणाऱ्या नागरिकांना कळावा यासाठी चित्रफीत तयार करण्यात आले आहे.